नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करिअर मार्गदर्शन या टॉपिक अंतर्गत करियर tips हा भाग घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या tips घेतलेल्या आहेत. काही विद्यार्थ्यांना असं वाटत असतंय की स्पर्धा परीक्षेचा जो काही अभ्यास आहे त्या माध्यमातून आपल्याला जी काही नोकरी मिळणार आहे किंवा ज्या पदापर्यंत आपण जाणार आहोत तेच आपलं करिअर असणार आहे. परंतु त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा करिअर करत असताना वेगवेगळ्या आपल्या ज्या काही व्यवसायाच्या संधी असतात, आपण जे काही व्यवसाय सुरू करतो त्या माध्यमातून चांगल्या चांगल्या पद्धतीचं करिअर सुरू होतं, याकडे आपण दुर्लक्ष करत असतो किंवा आलेल्या संधीसुद्धा आपण हातामधून घालवत असतो आणि आपण नोकरीच्याच मागे असतो. म्हणून स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, त्याचबरोबर करिअर मार्गदर्शन आणि करियर tips या अशा सर्व गोष्टी आपल्याला एकत्रित करून पुढे जाणं आवश्यक असते. या नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत आज या सर्व गोष्टीला प्राधान्य दिले गेलेलं आहे, हे आपल्या सर्वांना माहीत असायला पाहिजे. त्या दृष्टीनं आपली तयारी व्हायला पाहिजे आणि आपण या सर्व गोष्टींना सामोरं सुद्धा गेलं पाहिजे. त्या दृष्टीनं आपल्या करिअरच्या निवडीच्या संदर्भात आपण कोणता निर्णय घेतो, कोणत्या गोष्टी करत असतो किंवा काय करावे याबाबतच्या प्रश्नांची जी काही उत्तरे आहेत, जी तुमच्या माध्यमातून वेगवेगळ्या वेळी विचारली जातात, त्या भागाचाच हा उपभाग आहे आणि त्या दृष्टीनेच या व्हिडिओकडे आपण सर्वांनी पाहावे. म्हणजेच करियर tips थोड्या थोड्या घेत जाऊन स्वतःचं करिअर तेही व्यवसायाच्या किंवा इतर माध्यमांच्या बाबत कसं सुरू करता येईल हे आपण लक्षात घ्यावं. त्यासाठीच या चॅनलवर कनेक्ट राहणं आवश्यक आहे. ते कनेक्ट राहत असताना सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करा. म्हणजे अशाच पद्धतीच्या tips आणि करिअर मार्गदर्शन तुमच्यासाठी मला घेऊन येता येईल. त्यासाठीच या पुढील सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्यांचा अनुकरण करा, त्यांचा आपल्या ट्युटोरियलमध्ये समावेश करा आणि त्याच माध्यमातून आपण हा विचारसुद्धा करा. आपल्या करिअर मार्गदर्शनच्या माध्यमातून पहिली जी काही tips आपण दिलेली आहे ती कोणती आहे ती समजून घेणं आपल्याला आवश्यक आहे. ती आहे ठिकाण निवड किंवा त्याचा अभ्यास कशा पद्धतीनं व्हावा.
ज्यावेळेस आपल्याला करिअरची सुरुवात करायची आहे आणि आपण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षासुद्धा देत असतो, अशा वेळेला त्या स्पर्धा परीक्षा देत असताना आपण ज्या वेळेस आपल्या बी प्लॅनमध्ये कुठल्या पद्धतीचं करिअर करायचं हा जो काही विचार करत असतो त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजेच आपण स्पर्धा परीक्षा देऊन आपल्याला विशिष्ट पदापर्यंत जायचं आहेच, परंतु त्याचबरोबर आपल्याकडे दुसरा एक बी प्लॅन सुद्धा करिअरच्या संदर्भात असावा असा सुद्धा विचार आपला असायलाच पाहिजे. आणि तो जर आपल्याला ठेवायचा असेल तर मग आपल्याला आपला जे काही करिअर सुरू करायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला एखाद्या ठिकाणाची निवड करावी लागेल, त्याचा अभ्यास करावा लागेल की कुठे आपल्याला आपलं करिअर सुरू करण्यासाठी काय सुरू करता येईल. ज्या वेगवेगळ्या विचारांची रेलचेल आपल्या डोक्यामध्ये असते ते विचार प्रत्यक्षात आपल्याला कसे अवलंबिता येतील, त्यांच्या माध्यमातून आपल्याला कसं करिअर सुरू करता येईल हा विचार आपला विद्यार्थी दशेमध्ये होणं अत्यंत गरजेचं असतं. आणि त्यासाठीच अशा करिअर टिप्सची तुम्हाला अत्यंत गरज असते. म्हणजेच आपला जो काही व्यवसाय आहे किंवा आपल्याला ज्या काही संधी मिळणार आहेत तो कुठे आपल्याला सुरुवात करता येईल अशा ठिकाणाची आपल्याला निवड करता आली पाहिजे. त्यासाठी पहिली tips दिलेली आहे. दुसरी जी काही tips आहे ती सुद्धा पुढील पद्धतीची आहे, ती म्हणजे स्थानिक गरजांचा अभ्यास. ज्यावेळेस आपल्याला एखादं ठिकाण निवडायचं आहे ते आपण आपल्या पद्धतीनं निवडलेलं आहे. आता त्या ठिकाणावर त्या ठिकाणी ज्या काही स्थानिक गरजा आहेत, स्थानिक लोकांच्या काही समस्या असतात, त्यांच्या गरजा असतात, त्या गरजा आपण कशा पद्धतीच्या सोडू शकू. म्हणजेच आपण ज्यावेळेस स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असतो त्यावेळेला तो अभ्यास करत असताना आपल्याला भरपूर असा वेळ खर्च करावा लागतो. त्या वेळामध्ये आपल्याकडं वेगवेगळ्या पद्धतीच्या बी प्लॅनची सुरुवात व्हावी त्यासाठीच हा विचार करणं गरजेचं आहे. म्हणजेच आपलं एकदा ठिकाणाची निवड झाली, मग त्या स्थानिक ज्या काही समस्या आहेत किंवा जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्या गरजा कोणकोणत्या आहेत त्या गरजा आपल्याला लक्षात आल्या पाहिजे. त्यानुसार आपल्याला बी प्लॅन करिअरची जी काही निवड करायची आहे ती निवड आपल्याला ठरवता आली पाहिजे. म्हणजे आपण आपला बी प्लॅन सक्सेस करू शकतो हे लक्षात असू द्या. त्यासाठीच आपल्याला या स्थानिक गरजांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तिसरा जो काही मुद्दा आहे की लोकांच्या समस्या समजून घेण्याचे शिकणे.
जोपर्यंत आपल्याला समाजामधील लोकांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या समस्या कोणकोणत्या आहेत हे समजत नाही, तोपर्यंत आपल्याला आपलं जे काही करिअर करण्यासाठी काय सुरू करावं लागेल किंवा कोणत्या गरजा लोकांच्या भागवल्याच्या नंतर आपला व्यवसाय, आपला रोजगार सुरू होणार आहे हे समजत नाही. त्याच्यासाठी जर आपल्याला स्थानिक लोकांच्या समस्या समजू शकल्या आणि त्या समजून घेण्याचा जर प्रयत्न केला किंवा ते जर आपण शिकलो तर आपल्याला बऱ्याच गोष्टी चांगल्या पद्धतीनं सुरू करता येतात. म्हणजेच आपलं जे काही करिअर आहे ते सुरू करण्यासाठी अशा tips महत्त्वाच्या ठरतात. त्यासाठीच आपण या tips देत आहोत. म्हणजेच स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असतानाच आपल्याला या सर्व गोष्टी करायच्या आहेत. विद्यार्थी दशेमध्येच आपल्याला हा सर्व विचार करायचा आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठीच अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या मालिकांच्या माध्यमातून आपण या चॅनलवर माहिती देत असतो, जी की तुमच्या उपयोगी पडणे अपेक्षित आहे. त्याचबरोबर या ट्युटोरियलच्या माध्यमातून तुमचं अध्ययन होणं सुद्धा गरजेचं आहे. चौथा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी दिलेला आहे तो म्हणजेच त्या समस्यावर तुमचे उत्तर तयार करा. म्हणजेच आपण एखादं ठिकाण निवडलं, ज्या काही स्थानिक गरजा आहेत त्या आपल्याला लक्षात आल्या, त्याचबरोबर या संपूर्ण समस्येच्या संदर्भात आपला अभ्यास सुद्धा झाला आणि त्याचबरोबर मग या समस्येवर काय उत्तर आहे ते जर उत्तर आपल्याला देता आलं किंवा आपल्याला तयार करता आलं तर आपण आपल्या करिअरच्या दृष्टीने पुढचं पाऊल उचलू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण हे लक्षात घ्या की आपण वेगवेगळ्या लोकांचे जे काही आत्मचरित्र वाचतो, सक्सेस स्टोरीज वाचतो, त्यावेळेस आपल्याला या सर्व गोष्टी लक्षात येतात की सुरुवातीला यासुद्धा लोकांनी अशाच पद्धतीची सुरुवात केलेली असते. आणि ज्यावेळेस स्थानिक गरजा किंवा स्थानिक समस्येवर आपल्याकडे उत्तर तयार असतात त्या उत्तराच्या माध्यमातूनच आपलं करिअर म्हणजेच आपण लोकांपर्यंत जे काही अप्रोच होत असतो ते अप्रोच होत असताना आपल्याला त्या उत्तराच्या माध्यमातून आपल्या करिअरची संधीसुद्धा सापडते हे लक्षात असू द्या. त्यासाठीच या करिअर tips तुमच्यासाठी आहेत. म्हणजेच आपण करिअर मार्गदर्शनच्या संदर्भात जी काही माहिती देत असतो ती अशा पद्धतीने वेगवेगळ्या स्वरूपात, वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या वेळी अशा सर्व गोष्टींचा आपण विचार करणे आणि त्यांची अंमलबजावणी करणे सुद्धा गरजेचे असते. म्हणजेच आपल्याला आपल्या करिअरच्या संदर्भात चांगल्यात चांगले निर्णय घेता येतात. त्यासाठी आपल्या वेगवेगळ्या पुस्तकांच्या मध्ये आपण जे काही वेगवेगळे स्पष्टीकरण दिलेले आहेत ते सुद्धा तुम्ही फॉलो करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठीच या टिप्सचा वापर आपण करून घेतला तर आपल्या करिअर निवडीमध्ये सुद्धा आपल्याला चांगल्यात चांगल्या पद्धतीची संधी सापडते, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. शेवटचा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी घेतलेला आहे तो म्हणजे त्याची योग्य पद्धतीने उपयोगिता दाखवल्यास करिअर सुरुवात होण्यास मदत होते. म्हणजे काय की आपण जे काही उत्तर तयार केलेलं आहे लोकांच्या सामाजिक समस्येवर, लोकांच्या स्थानिक गरजावर आपलं जे काही उत्तर आहे त्या लोकांपर्यंत म्हणजे आपण जर जाण्याचा प्रयत्न केला आणि त्या उत्तराची उपयोगिता म्हणजेच त्या उत्तराला आपण जर प्रमोट केलं तर निश्चितच आपल्या करिअरमध्ये ही गोष्ट अतिशय महत्त्वाची ठरते आणि आपलं करिअर सुरू होण्यास मदत होत असते. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास आपण तर करतच असतो, तो आपल्याला कंटिन्युअस आपलं सक्सेस मिळेपर्यंत तो अभ्यास करायचाच असतो. परंतु त्याचबरोबर आपल्या करिअरच्या संदर्भात आपला जो काही बी प्लॅन आहे तो बी प्लॅन तयार करण्यासाठी सुद्धा अशा करिअर tips आपल्याकडं असणे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण आपण असं पाहतो की आज संपूर्ण या स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्रामध्ये जी स्पर्धा वाढत चाललेली आहे त्या वाढत्या स्पर्धेला फेस करत असताना आपला वेळ, आपला जो काही सर्वच बाबतीचा जो काही आपला प्रयत्न, तो प्रयत्न लक्षात घेऊन आपल्याला यशापर्यंत जाण्यासाठी तेही कोणत्याही पातळीवर स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून असेल किंवा आपल्या व्यावसायिक निवडीच्या संदर्भातील करिअरच्या संदर्भात असेल, करिअर्स आपलं निवडणे आणि त्या माध्यमातून यशस्वी होणे हा आपला मुख्य उद्देश असतो आणि तो उद्देश अचीव करण्यासाठी आपल्याला अशा tips महत्त्वाच्या ठरतात. त्या विद्यार्थी दशेमध्ये जर आपण लक्षात ठेवल्या तर निश्चित त्याचा फायदा होत जातो. म्हणून अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या tips आपण या चॅनलवर देत आलेलो आहोत. आपण प्रत्येक वेळी असं म्हणत असतो की आपण आपली पद्धत वापरतो, म्हणजेच आपल्या या बोर्ड रायटिंगच्या मेथडच्या माध्यमातूनची पद्धत वापरत असल्यामुळे निश्चितच आपल्या या स्पष्टीकरणाला काही मर्यादा येतात, हे सुद्धा आपण सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे. मात्र विद्यार्थी दशेमध्ये जास्तीच्या गोष्टी आपण लक्षात न घेता ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या डोक्यात ठेवणे आणि आपल्या करिअर निवडीची सुरुवात करणे हे महत्त्वाचं असतं. ते जर सुरुवात झालं तर निश्चितच आपल्याला आपल्या इच्छित ध्येयापर्यंत जाता येणं सहज शक्य आहे. त्यासाठीच या चॅनलवर तुम्हाला कनेक्ट राहणंसुद्धा आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.